नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच तांबे येथे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर सर्व नामांकित बैल हजर होते, परंतु ज्या बैलांची अपेक्षा होती ते बैल या मैदानावर का आले नाहीत? देवा आणि लखन हे मागील 2 ते 3 मैदानांवर सतत एक नंबर घेणारे बैल या तांबवेच्या मैदानावर येणार होते, परंतु या मैदानावर का आलेले नाहीत? तर मित्रांनो, या मैदानावर बकासूर आलेला होता. बकासूरचा पायरा सुंदर होता. नंतर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बलमा आले होते. भारत होता, भारत आणि महिंब्या होते. महिंब्या आणि भारतची गाडी ही गटालाच हरली. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि बलमा यांनाही या मैदानावर हार पत्करावी लागली. आणि या मैदानावर जे काही बैल आले होते त्यामध्ये सर्जा आणि पक्षा यांना एक नंबर मिळाला, तर सप्तहिंद केसरी बकासूर आणि सप्तहिंद केसरी सुंदर यांना चौथा क्रमांक मिळालेला आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि सुंदर यांचा पायरा होता आणि गट पास त्यांनी चांगल्या फरकाने केलेला सुद्धा होता. सेमीलाही चांगल्या प्रकारे ते विजयी ठरले, परंतु फायनलला बकासूर आणि सुंदरची गाडी ही कडेने लागली आणि कडेने गाडी असल्यामुळे शेवटला सीमारेषेलगत पब्लिक ही पाठीमध्ये आली, नाहीतर बकासूर आणि सुंदर यांनी पुढील नंबर पटकावलेला असता, परंतु त्यांना चौथ्या क्रमांकावरच या मैदानावर समाधान मानावे लागले. आणि मित्रांनो, जरी चौथा क्रमांक बकासूरला मिळाला आणि सुंदरला, तरीसुद्धा एक नंबरच्या मानकऱ्यांपेक्षा सुद्धा बकासूरला पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी होती. पब्लिक अतिशय गर्दी करत होती फोटो घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी. इतर बैलांपेक्षा बकासूरच्या बाजूला जास्त पब्लिक आपणास पाहावयास मिळाली. तर मित्रांनो, ही आहे बकासूर बैलाची लोकप्रियता आणि अतिशय लोकप्रिय बैल बकासूर हा पुढे सुद्धा मैदानांवर अतिशय आपले नाव प्रसिद्ध करेल यामध्ये शंका नाही.
मित्रांनो, 16 तारखेला फुरसुंगीचे मैदान होत आहे आणि फुरसुंगीच्या मैदानावर या नाशिक टांग्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. तर जे काही लखन आणि देवाभाई या तांबे मैदानावर धावणार होते त्याचे कारण असे की देवाभाई हा आलेला नाही आणि लखन घाटावरच आहे आणि देवाभाई हा संभाजीनगर त्यांच्या भागामध्ये आहे, तो आलेला नाही. त्यामुळे या तांबे मैदानावर लखन आणि देवाभाई हे मैदानावर धावलेले नाहीत. आणि लखनतर्फे सांगण्यात आलेले आहे की आम्हीसुद्धा आता सातारा छकडीवरच शर्यती करणार आहोत, मैदाने करणार आहोत ओपनची, असे त्यांनी सांगितलेले आहे. आणि फुरसुंगीच्या मैदानावर नाशिक टांग्यावर बंदी आणलेली आहे, कारण आयोजकांतर्फे हे सांगण्यात आलेले आहे की त्यांनी सातारा छकडीवरच बसून शर्यत करायची आहे. तर त्यामध्ये लखन आणि देवाबैल हे यापुढे आपणाला 19 तारखेच्या मैदानावर सातारा छकडीवरच धावताना दिसतील. आणि त्यांचे असे म्हणणे आहे की आमचा बैल हा एक नंबरलाच आमची जोडी धावणार आहे. परंतु मित्रांनो, बकासूर आणि लखन देवाभाई यांचा विचार केला असता बकासूर हा सतत प्रत्येक मैदानाला पैरे बदलून नंबर करत असतो. जरी नंबर आलेला नसला त्या मैदानावर काही नाही काही विचित्र कारण असते, म्हणून बकासूरला नंबर येत नसतो. काही मैदानांचा विषय आहे, परंतु बकासूर प्रत्येक मैदानावर आपणास पैरे बदलताना दिसत आहे आणि शेवटपर्यंत दिसणार आहे. आणि बकासूर आत्तापर्यंत 7 वेळा हिंदकेसरी ठरलेला सुद्धा आहे, सतत पैरे बदलून. परंतु देवा आणि लखन हे पैरा बदलण्यास तयार नाहीत. बकासूर सारखे ते जर पैरा बदलते तर ते गुलालामध्ये सुद्धा राहू शकत नाही. परंतु बकासूर असा एकमेव बैल आहे की तो प्रत्येक मैदानावर पैरे बदलून सुद्धा गुलालामध्ये असतो आणि एक दुसरे मैदान वगळता काहीतरी कारण असल्यामुळेच त्याची हार होत असते. परंतु पैरे हा तो सतत बदलत दिसत आहे आणि देवाभाई आणि लखन हे पैरे बदलत नाहीत, त्यांचा पायरा हा ठराविकच आहे. आणि पाहूया पुढील मैदानावर आपणास समजणारच आहे की देवाभाई आणि लखन हे किती वेळा हिंदकेसरी होत आहेत. बकासूरने तर करून दाखवलेले आहे किती वेळा हिंदकेसरी, म्हणजे 7 वेळा किंवा 8-9 वेळा सुद्धा तो हिंदकेसरी होऊ शकतो. परंतु लखन आणि देवाभाई हे स्वतःची पावर तर खूप दाखवत आहेत हल्ली, परंतु शेवटपर्यंत पाहूया की लखन आणि देवा हे किती किती वेळा हिंदकेसरी होत आहेत हे आपणास पाहावयास मिळणारच आहे. तरच आपण समजावे की 7 वेळा हिंदकेसरी बकासूरसारखे ओपनच्या मैदानावर झाले आणि तेही एक वर्षात, तर आपण देवा लखनला मान देऊ, अन्यथा कसे देणार? कारण बकासुरा स्वतःच्या हिमतीवर आणि एका वर्षात 7 वेळा हिंदकेसरी ठरलेला आहे. तसेच लखनने करून दाखवायचे आहे की एका वर्षात ओपनच्या मैदानावर सतत पैरे बदलत 7 वेळा हिंदकेसरी ठरला तरच तो बकासूरच्या जोडीला जाऊ शकतो. मित्रांनो, मी शेवटला आपणास सांगत आहे, या सातारा टांग्यांना लखन आणि देवाभाईच्या टफ फाईट देणारे बकासूर तर आहेच, बकासूर आणि शिरसरोळीची रायफल हे नक्कीच टफ फाईट देऊ शकतात. त्यानंतर दुसरी जोडी आपणा सर्वांस माहीतच आहे, ती म्हणजे घरणिकीचा राजा आणि दोर्लीकरांचा हरण्या. ही जोडीसुद्धा या देवा आणि लखनच्या जोडीला नाशिक टांग्याला जोड देऊ शकते. तर मित्रांनो, आपले म्हणणे काय आहे? बकासूर आणि शिरसवडीची रायफल तसेच घरणिकीचा राजा आणि हरण्या हा नक्कीच हे देवाभाई आणि लखनला टफ फाईट देऊ शकतात का? आपल्या म्हणण्यानुसार आपले म्हणणे काय आहे? मित्रांनो, भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, असेच नवीन अपडेट पाहण्या.